Rahul sir, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल सर, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Om Sairam sir, thank you. भरपूर मज्जा आली. खूप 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 म्हणजे खूप. आता ह्याच्या पुढे आम्हाला एकविरा जे काय असेल ते तुमच्या ह्याच्याने आणि शोभाताईचं पण खूप धन्यवाद आहे. Thank you.
नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
Namaste Narwekar sir, thank you so much for the vehicle that you've provided. It was so lovely that you did everything for us. We are forever indebted for this great act of service.
Narwekar sir, आम्हाला खूप एन्जॉय वाटलं. तुम्ही आम्हाला म्हणजे त्यांच्यासोबत आम्हाला खूप पिकनिकला आम्ही आल्याबद्दल आम्हाला खूपच खूपच आनंद होतो आहे. आणि अशी पिकनिक तर आम्ही कधी बघितलीसुद्धा नाही अशी, आणि अशी महिला आम्ही कधी बाहेर गेलेसुद्धा नाही आहे. पण खूप छान वाटलं सगळे महिला बाहेर जाताना. असं कुठलं घरचं टेन्शन नाही, काही नाही, खूप एन्जॉय वाटलं. आम्ही वोटिंग तुम्हालाच करतो आणि करणारच कायम. हेच नाही, तुम्ही दिल्याबद्दलच नाही, आम्ही ऑफिसला सुद्धा आलो का आमची कामं सर्व करता तुम्ही. म्हणजे असं काहीच आम्हाला कधी नाराज केलेलं मिळत नाही.
शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला.